तर आज मी घेतलाय नवीन मॅकबुक, पण त्याआधी गावाहून पुण्याला यायला निघालो तर घरचे पहाटे 5ला वाटे लावायला आले होते आणि म्हणत होते, काय हे पोरग सकाळीच बाईकवर 300 किलोमीटर जातं. पण यांना कोण सांगणार की माझे आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा खटाटोप चाललाय. गाव आणि घरदार सोडून कोणाला शहरात जावं वाटतं. तर वाटेत चहा आणि वडापाव असा नाश्ता केला, पण पुणे अजून पण दूरच होतं. फायनली पुण्यात आलो आणि गाडीची टाकी फुल करून घेतली. सोबत आपल्या काळ्या घोड्याला चकाचक आंघोळ सुद्धा घातली. 300 किलोमीटरचा प्रवास करून थकला होता बिचारा. मग इथून अशा गल्ली बोळातून पुण्याच्या ट्रॅफिक मध्ये अडकलो. यानंतर फिनिक्स मॉल मध्ये आलो, कारण मित्राचं एक शूट होतं सॅमसंग स्टोअर मध्ये. तिथे काही शॉर्ट्स वगैरे घेतले. तिथे स्टोअरवाल्यांनी आपल्याला एक डायरी आणि कप गिफ्ट म्हणून दिला होता. लांबचा प्रवास आणि शूट करून दमलो तर म्हटलं पाणी पिऊन घ्यावं, तर हे काही सुखाने पाणी पिऊ देईना. इकडून गेलो मॅकबुक बघायला रिलायन्स स्टोअर मध्ये, पण खूपच महाग जात होता म्हणून आपण आलो युनिकॉर्न स्टोअर मध्ये. इथे स्टुडंट डिस्काउंटचा फायदा वगैरे घेतल्यामुळे 2 लाखाचा मॅकबुक वर चांगला डिस्काउंट मिळाला. पण काय राव, अख्खा ऍपलचं स्टोअर असून पण ही अशी केबल वापरत होते जिचा कधी पण तुकडा पडू शकतो. मग पेमेंट वगैरे केलं आणि हा आहे आपला नवीन मॅकबुक M4 Pro. तर मी याचा सेटअप करेपर्यंत तुम्ही एक लाईक आणि फॉलो करून ठेवा. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये.